पोलीसांनी संवेदनशीलपणे परिस्थिती हाताळली, मंत्री दादाजी भुसेंकडून प्रशासनाचे कौतुक. नाशिक शहरातील जुने नाशिक भागात काल झालेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर आज जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी शहरातील परिस्थितीचा आढावा, शांतता अबाधित राखण्यासाठी कठोर पावले उचलण्याच्या सूचना मंत्री भुसे यांनी पोलीस प्रशासनाला केल्या. तसेच घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही दादाजी भुसे यांनी पोलिसांना दिले आहेत. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हाधिकारी जलज शर्मा हे उपस्थित होते. काल शहरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेत 5 पोलीस अधिकारी व 9 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे. जखमी नागरिक आणि पोलिसांचीही मंत्री दादा भुसे यांनी अपोलो हॉस्पिटल येथे जाऊन भेट घेत विचारपूस केली. काल शहरात बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आला होता. या बंदला हिंसक वळण लागल्याने दगडफेक झाली. यामुळे काही काळ शहरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी संवेदनशीलपणे ही घटना हाताळल्याने पोलीस प्रशासनाचे पालकमंत्री भुसे यांनी कौतुक केले. येणाऱ्या काही दिवसात सर्वधर्मीय सण उत्सव सुरू होत असल्याने पोलिसांनी अधिक सतर्क राहावे आणि शहरातील नागरिकांनीही शांतता अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन मंत्री भुसे यांनी केले.
या घटना घडलेल्या आहेत. CCTV काही शूटिंग उपलब्ध आहे आणि त्याप्रमाणे ज्याचा त्या घटनांमध्ये सहभाग आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल.
प्रेस सुरू
दादा, पण यामध्ये नक्की जे सूत्रधार कोण आहे?
प्रेस आत्ता सुरू झाली आहे.
नाशिक शांततेने
हो हो हो, दिलं आहे दिलं.
नाही, मला वाटतं की याच्यावर आत्ताच्या घडीला लगेच भाष्य करणं उचित होणार नाही. पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या पद्धतीने काम करेल.
आता आपण बैठक घेतली दादा, नेमकं मूळ कारण काही?
वाटतं की आता लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया देणं उचित नाही, परंतु जिथे जिथे घटना घडलेल्या आहेत बऱ्यापैकी CCTV आणि रेकॉर्डिंग उपलब्ध आहे, तर त्या त्या पद्धतीने पोलीस त्या ठिकाणी कारवाई करेल.
दादा भुसेंचे किस्से.
दादा, घटनेचं मुख्य कारण.
ज्यांचा काही संबंध नाही, निष्पाप लोकांचं हे जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे करण्याची पण सूचना करण्यात आलेली आहे.
दादा, मुख्य कारण.
पूर्वीच संघटनांनी घोषित केलेला होता. बांगलादेशामध्ये जे काही हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ हा बंद होता कालचा. त्याच्यामुळे मला वाटतं की त्या घटनेशी या घटनेला जोडणं बरोबर नाही.
नाही, पण त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर बंद होता, पण बंदची
आता जे जे काही घटना झालेल्या आहेत, आता ते नाकारता येतील का आपल्याला? ती वस्तुस्थिती आहे. आणि मग ज्या ज्या ठिकाणी ज्याने ज्याने चूक केलेली असेल आणि ते सगळं रेकॉर्डमध्ये पण आहे, त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई होईल. बघा, ज्या पद्धतीने आणि त्याचं सगळं शूटिंग पण आपण बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी, अगदी महिला पोलिसांनी सुद्धा संवेदनशील पद्धतीने त्या घटना हाताळल्या, मला वाटतं की त्यांचं तर आपल्याला अभिनंदन केलंच पाहिजे. आणि याच्यामध्ये जे कोण दोषी असतील, गुन्हे दाखल आहेत, काही ठिकाणी आवश्यकता पडली त्या CCTV मध्ये कोण दिसून येत असेल त्याच्यावर पण कारवाई केली जाईल.
काही ठिकाणी.
पर्टिक्युलर असं कुठे जर झालं असेल, आपण माहिती दिली तर त्याचं पण चौकशी करू. आता आकडेवारी तर नाही माझ्याजवळ, परंतु पंचनामे करण्याची सूचना केलेली आहे आणि ती आकडेवारी पण आपल्याला उपलब्ध होईल. म्हणजे आपण म्हणतात तसं काही आहे का, किंवा सर्व अँगल्स मधनं पोलीस डिपार्टमेंट त्याचं चौकशी करेल.
तुम्ही म्हणताय, मात्र त्या वक्तव्य जे वक्तव्य त्यांनी केलं त्याच महाराजांच्या व्यासपीठावरती मुख्यमंत्री गेले, त्याच्यावरून बरीचशी टीका होती.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा कालचा जो दौरा होता तो पूर्वनियोजित दौरा होता. सिन्नर आणि ज्यांनी त्या सप्ताहाचं आयोजन केलेलं होतं ती समिती, त्या समितीने म्हणजे हे महिन्याभराच्या पूर्वीपासून त्याचं नियोजन आणि आयोजन असतं. कदाचित पुढच्या वर्षाचा कार्यक्रम कुठे त्याचं पण नियोजन ते घोषित केलेलं असेल आणि लाखोच्या संख्येने भाविक त्या कीर्तनाला येत असतात. तर त्यांचं आमंत्रण हे आधीच माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं. मला वाटतं की आज काल्याचं कीर्तन सकाळी असेल तिथला, म्हणजे कालचा शेवटचा दिवस होता आणि तो पूर्वनियोजित कार्यक्रम होता माननीय मुख्यमंत्री महोदयांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.